नमस्कार, एव्हरी टाईम न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. E T News मध्ये आपण आज बघूया देशभरातील तसेच नागपूर, विदर्भ आणि महाराष्ट्रातील ताज्या बातम्या. वेळोवेळी आपल्याला बा- ताज्या बातम्यांचे अपडेट देत राहू. आज बघूया शहरातील काही विशेष ताज्या बातम्या.
देशभर शहरांचा विकास होत असूनसुद्धा ग्रामीण भाग आजही विकासापासून वंचित आहे. नागपूरसह देशभरात शहरी भागात मोठमोठे रस्ते, पूल बनत आहे. अशा रस्ते पुलांची आवश्यकता ग्रामीण भागातही आहे. मात्र तसे होताना दिसून येत नाही. याचेच एक ज्वलंत उदाहरण म्हणजे कामठी विधानसभा मतदारसंघातील नान्हा मांगली हे गाव. भारतासारख्या विकसनशील राष्ट्रांना तर ग्रामीण विकासाची गरज फारच तीव्रतेने भासते. परंपराप्रिय ग्रामीण जनतेला आधुनिक शास्त्रीय दृष्टिकोन पटवून देऊन तिला आर्थिक विकासाच्या मार्गावर शक्य तितक्या लवकर आणण्याचे प्रयत्न शासनाला करावे लागतात. परंतु आपल्या देशाची ही शोकांतिका आहे की ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी ज्या लोकप्रतिनिधींना निवडून द्यायचे असते ते मात्र निवडून आल्यावर पुढील पाच वर्षे ग्रामीण भागाकडे ढुंकूनही पाहत नाही. नंतर ग्रामवासियांना मरणयातना भोगाव्या लागतात. नान्हा मांगली या गावातील लोक सध्या मरणयातना भोगत आहेत. येथे शेतावर जायला रस्ता नाही. पावसाळ्यात तर अजिबात जाता येत नाही, कारण एकमेव जो रस्ता आहे तेथे एक जमिनीलगत पूल आहे. पावसाळ्यात त्या पुलावर माणूसभर पाणी साचत असल्यामुळे एकमेव पोट भरण्याचे साधन असलेल्या शेतीवर जाता येत नाही. रस्त्याअभावी शेती करता येत नाही. सर्वात मोठी शोकांतिका म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात आप्तस्वकीयांचा मृत्यू झाल्यास त्यावर अंत्यसंस्कारही करता येत नाही. या भागाचे लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद सदस्या अवंतिका लेकुरवाडे, आमदार चंद्रशेखर बावनकुळे, आमदार टेकचंद सावरकर व माजी खासदार कृपाल तुमने यांच्या निष्क्रियतेमुळे आम्हाला या मरण यातना भोगाव्या लागतात, असा नागरिकांचा आरोप आहे. त्यांच्या अशाच वागण्यामुळे नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत लोकांनी तुमाने यांना हद्दपार केले. अशीच परिस्थिती पुढील निवडणुकीत इतर लोकप्रतिनिधींवर येऊ शकते, असेही तेथील लोकांनी बोलून दाखविले.
त्याचा पुरा खडीकरण पहिले झाला होता, पण अजून पूर्णपणे काही केलेला नाही आहे. डांबरीकरणसुद्धा नाही आहे आणि याच्या पुलियावर पाणी नाही का मांडी मांडी राहते, येता येत नाही. खूप सातशे एकर इकडे शेती आहे, खूप तकलीफ होत आहे शेतकऱ्यांना, खूपच तकलीफ होत आहे. सावरकर आमदार ते पण लक्ष देत नाही आहे.
इथे आमदार कोण आहेत? आमदार कोण आहेत?
सावरकर.
ते कधी या इथं येऊन त्यांनी पाहिलं बघितलं का?
पाच वर्षसुद्धा अजून ह्या गावातल्या लोकांनी बघितलं नाही त्यांना.
तुम्ही आणखी कोणाकडे तक्रार केली होती याच्याविषयी?
अवंतिका लेकुरवाडेकडे सुद्धा केली होती आणि तुमानेकडे पण केली होती.
अं, तुम्हाला कोण?
खासदार.
सांगा ना.
तर मला हे सांगा, तुमचा जो गावाचा रस्ता, गाव शेतीला जाण्याचा रस्ता हाच आहे का?
हो, हाच आहे.
मेन रस्ता हाच आहे आमचा.
मेन रस्ता हाच आहे. गड्डे खूप आहे आणि पाणी पण खूप साचलेलं आहे.
एक मिनिट.
सम
पावसाळ्यामध्ये तुम्हाला शेतावर जाता येत नाही?
नाही जाता येत.
असं म्हणून जाताच येत नाही रोड.
तुमचं नाव सांगा.
विनायक तडेकर.
काय त्रास आहे तुमच्या गावामध्ये?
या या पुलिया आहे, नाला आहे, नाल्यामध्ये पाणी राहते आणि खूप पाणी राहते. असं म्हणजे काय वा शेतामध्ये येताच नाही येत समजून घ्या. नंतर इथं हा रोड बनला आहे, ह्या रोडमध्ये टोंगरा टोंगरा गळण पडते आणि बैलसुद्धा इथून जाता येत, बैलालासुद्धा चालता येत नाही. या या क्षेत्राचे आम आपले टेकचंद सावरकर आमदार आहेत, पण त्याचेही काही लक्ष नाही आणि तुमाने साहेबाचे बी लक्ष नव्हताच. आणि आता लेकुडवाडी मॅडम आहे आणि पंचायत समितीच्या सदस्य आहे, त्याला मी एक दोन वेळा बोललो, त्यानं सांगितलं इथं त्यानं काँग्रेस बी जे पीच काढली, नंतर आपण त्याला बोलणं सोडूनच दिलं.
कोण बोलतो आणखी? कोण बोलता?
घेण्या
बोला बोला, बिंदास बोला ना. तुमचं नाव काय?
गिरीधर नामदेवजी नारनवरे, आम्ही एच एस रहिवासी. या रोड
तुम्हाला त्रास कोणता, नेमका त्रास कोणता आहे गावामध्ये?
या रोडनं जाता येत नाही, नाही धडाची बंडी जात नाही, बैल जात, बारिशमध्ये पैदल जायची सोय नाही या रोडनं. नाही इथं आमदार येत नाही, खासदार येत नाही, कोणीच येऊन पाहत. या रोडची अशी अवदशा आहे का येतच नाही, पण याच्या सामने जर गेलं का नाही तर पाय ठेवायला जागा नाही आहे.
मांगली ते जाकेगाव.
मग मग तुम्ही शेतामध्ये कसं जाता मग तुम्ही?
आता उन्हाळ्याचा ठीक आहे, आता बर हिवाळ बरसातीचा बरसातीचा कसं जावं माल. आता बंडी न्यायची आहे साहेब, बंडी कशी न्यायची आम्ही? सल्फेट खतं न्यायची आहे, खतं कशी न्यायची आहे?
माझ्या बैल पण इथं मोडला आता
बैल मोडला आहे परवाच्या दिवशी इथं याच गड्ड्यात पडून, ज्ञानेश्वर तळेकरांचा.
मी शेत
आपण आपण या गावचे रहिवासी आहात. काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर रामदासजी तरेकर. मी इथून बंडीला बैल नेत होतो, तर माझ्या गड्ड्यामध्ये पडून सने बैल मोडला. पस्तीस ते चाळीस हजार बैल होता, मी त्याला दहा बारा हजारात विकला. इतकी परिस्थिती बिकट आहे इथं.
म्हणजे तुमचं ते जे एकमेव साधन होतं शेतीचं, ते शेतीचं साधनच मोडलं.
हो,
म्हणजे बैल तुमच्या जखमीच्या जखमी झाला, त्याचे पाय मोडलं.
बैल हो विका लागला त्याला मला, म्हणजे कामीच नाही राहिला तो.
आणखी काय त्रास आहे तुम्हाला
आणखी म्हणजे हा रोड बनायला पाहिजे लवकरात लवकर, एवढीच आमची मागणी आहे.
याच्याकरता? तुम्ही आमदार खासदारांकडे कधी गे गेले नाही का?
आमदारकडे गेलो, खासदारकडे गेलो, जिल्हा परिषदला सांगितलं, सर्व सांगितलं, पण कोणी लक्ष देत नाही. हो हो म्हणतायत, कागद दिले, सर्व दिलं आहे, पण कोण लक्ष द्यायला तयार नाही.
कोण आहे?
रे सरपंच.
सरपंच कोण आहे?
नाही आहे.
हां मी
नवीन सरपंच.
मग स- सध्या सरपंच आहात का तुम्ही?
हां हां माझी मिसेस सरपंच आहे, माझी
नाही, बाई आहे, बाई आहे.
अच्छा अच्छा.
मिसेस आहे सरपंच.
नाही, पोलीस पाटील घ्या.
नवीन आहे तो.
एक मिनिट.
बोला.
आपण या गावचे रहिवासी आहात. अं, काय आपलं नाव आहे?
माझे नाव विनोद वामनराव वासनिक.
तुम्हाला काय त्रास आहे इथं?
माझा त्रास म्हणजे जो पुल्याला जो पाणी येतो, पा पाणी आल्यानंतर तो पुलिया असा माणूस जसं पाणी राहतो आणि येता येता एवढी तकलीफ होतो सर, काय हद नाही. बरं, तिथून मी निघालं तरी नाही इलाजानं आम्हाला त्या शेतापर्यंत जवळपास इथं सातशे एकर शेती आहे. ह्या शेतकऱ्यांना एवढा त्रास होतो का हद नाही. आतापर्यंत आम्ही टेकचंद साहेबाकडे जाऊन चुकलो, त्यांचं मुख ना पाहिलं आणि काय नाव त्यांचं, तुमाने साहेबाकडे त्यांच्याकडे गेलो आम्ही. त्यांच्या त्यांचे आमच्या आतापर्यंत खासदार तुमाने साहेब त्यांचं आतापर्यंत माझ्या गावात अजून एक बी चक्कर नाही टाकली, त्यांना अजून घुमूनसुद्धा नाही पाहिलं माझ्या गावामध्ये.
खासदार खासदार तुमाने साहेब,
आणि वास्तविक पाहता ह्या शेतकऱ्यांना एवढी तकलीफ आहे हद नाही. हे कसं नाही इलाजाने बिचारे जाणे येणं करतात, जाणे येणं केल्यानंतर ते कसे तरी आपलं खत पाणी वगैरे बैल वगैरे सगळे नेतात, नेल्यानंतर त्याला खूपच तकलीफ आहे सर.
ते ख- खासदार माजी खासदार इथं येऊन पाहत नव्हते आणि त्यांनी तुमची काही समस्या सोडवली नाही, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना निवडून दिलं नाही का?
नाही सर, आता प्रश्नाचा विषय असा आहे, पण आता जनतेच्या सर माझ्या मतानं तर होणारच नाही, एकट्याच्या मतानं. आता ते काहीतरी एक्स वाय झेड करता येईल ना, बरोबर आहे सर, ते तर करता येणारच.
हे नदीले पूर राहिला ते तर शमशान घाट आहे
बरं,
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की जो लोकप्रतिनिधी या समस्यांकडे लक्ष देणार नाही
सर.
हां
त्यांना आम्ही पुढच्या निवडणुकीत निवडून देणार नाही.
सर, आता तसं म्हणजे जसं तसे म्हणायला काही हरकत नाही. विषय असा आहे सर, आतापर्यंत आमच्या गावाकडं अजून पण कोणाही लक्ष दिली नाही आतापर्यंत. आता माझ्या गल्ल्या गुल्ल्यामध्ये पाहाल तरी ते पाणी संगळूनच आहे माझ्या गावामध्ये. आता मी नवीन एक माझी मिसेस सरपंच बनलेली आहे, मी तिच्या सोनू विनोद वासनिक.
तुमच्या मिसेसचं नाव काय?
हां, तस
इथे पण स्मशान घाट आहे.
केव्हा केव्हा बनलं ते सरपंच?
आता सहा महिने झाले पदावर चढले, आता सहा महिने म्हणजे
तस तर सरपंच या नात्याने त्यांनी या समस्येकडे म्हणजे काय केलं त्यांनी? काय
तक्रार केली ना सर, तक्रार केली आहे. आम्ही सांगितलं का आमच्या ह्या नदीला पूर पूर येतो बा, याचं काहीतरी आम्हाला उलाट लावून द्या, तर ते लोक हो हो म्हणतात, बस त्याच्यानंतर काही करत नाही. आणि सर एक मुद्दा, एक गोष्ट मुद्द्याची आहे, जेव्हा आमच्या गावात एखादी व्यक्ती मरण पावला आणि ज्यावेळेस आता बारिशमध्ये मयत आणायचे ठरलं तर सर ह्या रोडनं मयत आणता नाही येत आम्हाला.
ह्या नदीले पाणी राहिलं आता कसे आणा बा?
येथून आमचे हे नान्हा मांगली हे गाव आहे, मांगलीतून तर नान्यामध्ये आम्हाला त्या व्यक्तीला मयत लो व्यक्तीला तिथं त्याला न्याहा लागते. हा एक प्रश्न आहे सर, हा एक मुद्दा आहे. ह्या रोडनं येता येत नाही.
स्मशानभूमी कुठं आहे तुमची?
स्मशानभूमी या बाजूला आहे सर, बाजूला आहे.
म्हणजे हा रस्ता पार करूनच तुम्हाला जावं लागते.
हां, हा रस्ता पार करूनच मला जावं लागते.
हे नदी पार करूनच येणं पडतं.
हां, जेव्हा मुर्द्या लोकांना न्यायचं ठरलं तर हे रस्ता पार करूनच तिथे न्यावं लागते.
हे दिवा लावायला
हा बाजूलाच आहे मसनघाट. ठीक आहे सर, ओके.
हनुमान मंदिर आहे
हनुमान मंदिर आहे इथं.
बाजूला हनुमान मंदिर आहे.
आणि बाजूला सर इथं एक हनुमान मंदिर आहे, येतात
जो दिवा लावायला येते.
कोण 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 बोल
थोडे दिवा लावायला येतात, आम्हीच लोक येतात, त्यांचे
हे यांचे वडील आहे.
कोण बोल कोण बोलते आता?
वडील वगैरे येतात.
बोला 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 बोलते बोलते वा बोलते वा.
होय, येणार रे, पोलीस.
हा, पोलीस पाटील. हां,
बोलून घे दोन शब्द.
नवीन.
अ, तुम्ही या गावचे रहिवासी आहात आणि पोलीस पाटील आहात. काय नाव आहे तुमचं?
संतोष चंद्रभान गळमडे.
अ, तुम्हाला या गावातल्या समस्या तुम्ही अवगत आहात आणि तुम्हाला माहिती आहेत, तर पोलीस पाटील या तुम्ही काय केलं?
आम्ही आता नवीन नवीन बनले आहे. आत ह्या बरसातीमध्ये ह्या रस्त्याने जाता येत नाही, चिखल पडते. स्मशान घाट आहे, एक तर मारुतीचे मंदिर आहे, त्या मा नदीला पाणी आलं म्हणजे जात येथून पायदळ जायची सोय ना कास्तकारांना. बैल बंडी अजून यांना सालपे सोडायचे न्यायचे असलं तर तर अडच अडचण जातं जास्ती. एखादी मयत झाली तर अजून येता येत नाही इथून जास्त जास्त चिखल.
एक मिनिट एक मिनिट. अ, मला सांगा साहेब की तुमच्या ह्या समस्या आहेत, तिथून तुम्हाला जाता येत नाही, पूल नाही आहे, रस्ता नाही आहे, तुम्हाला शेतात जाता येत नाही. जर ह्या जर ह्या समस्यांचे निवारण झालं नाही तर मग पुढे काय करणार तुम्ही?
पुढे मोर्चा करायचा आहे.
कुठे काढणार मोर्चा?
हायवे हायवेमध्ये national highway, Bhandara Nagpur highway.
ठीक. आपण या गावातले आणि या परिसरातले सामाजिक कार्यकर्ते आहात आणि स्वतः तुम्ही इथे येऊन बघितलं की या गावातली समस्या काय आहे. तुम्हाला माहितीच आहे की आमदार असो, खासदार असो किंवा जिल्हा परिषद नेते असो किंवा पंचायत समिती नेते असो, कोणीही या गावाकडे लक्ष देत नाही. तुम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून यांच्या समस्या सोडवण्याकरता तुम्ही काय करू शकता? तुम्ही अ, पहिल्यांदा तुम्ही आपलं नाव सांगा सर.
मी कॉम्रेड वसंतराव मुंडले आहे. राष्ट्रीय मजदूर किसान सभेचा मी अध्यक्ष आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम करत होतो आणि या भागामध्ये मी बरेचदा येऊन गेलो आहे. याच्यापूर्वीही मी शासनाच्या निदर्शनामध्ये ही बाजू नान्हा मांगलीची आणून दिलेली आहे आणि इथे जिल्हा परिषदच्या सदस्या जे लेकूरवाड्या होत्या मॅडम आणि जे दिलीप वंजारी होते यांना मी ते क दिलं होतं. त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये आम्ही स्वतः विकास करतो आणि तुम्ही कशाला हस्तक्षेप करता. तर आम्ही ती बाजू त्या आम्हाला दे लेकूरवाडे मॅडमनं म्हटलं, जिल्हा परिषद, हां, जिल्हा परिषदच्या सदस्य आहेत त्या लेकूरवाडे मॅडम, त्यांनी मला म्हटलं होतं.
असं कोणी म्हटलं तुम्हाला? अ, कोण लेकरवार मॅडम, पूर्ण सांगा ना. हां,
हा विषय त्यांनी घेतलं होतं आणि दिलीप वंजारी जे आहेत भूगावचे,
त्यांनी त्यांनी काय म्हटलं तुम्हाला, नेमकं काय म्हटलं?
त्यांनी एवढंच म्हटलं की हे माझ्या अखत्यारीमध्ये येत असते आणि मी हे जिल्हा परिषदचं क्षेत्र माझ्या येत असल्यामुळे मी लवकरच ते रस्त्याचं काम पूर्ण करीन आणि पुलाचंसुद्धा काम करीन. मला तिथल्या समस्या माहीत आहेत.
म्हणजे तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ते आहात आणि सामाजिक कार्यकर्ते नात्याने तुम्ही एक पुढाकार घेत आहात, तर त्याला राजकारणी लोक अडवतात असं तुमचं म्हणणं आहे?
राजकारणी अडवतात म्हणजे काम करत नाही ना, ते म्हणतात आम्ही काम करतो, काम करत नाही. आता तुमच्या समोरही आहे ना की रो नितीन गडकरी हॅवी पेड मंत्री, ते म्हणतात की आम्ही विकास करतो विकास करतो, मी कुणाच्या घरी मतदान मागा मतदान मागायला जाणार नाही जाणार नाही.
इकडे बघा, इकडे बघा, तिकडे बघा.
परंतु अशी परिस्थिती निर्माण आहे. विकास होतो कुठे? विकास खेड्यातून, खेड्याचं उत्थान झालं पाहिजे ना.
जे शेतकऱ्यासाठी जे विजन राबवले जाते ते विजन या ठिकाणी फेल झालेलं आहे ना नान्हा मांगलीमध्ये. आज नान्हा मांगलीची अवस्था अशी निर्माण झालेली आहे का इथे या शेतकऱ्यांना शेती शेती कशी करावी ह्या त्यांच्यासमोर प्रश्न आहे. आज आज ते शेतामध्ये बियाणे, साल्फेट, रासायनिक खत घेऊन जाऊ शकत नाही, पत्नीसोबतसुद्धा जाऊ शकत नाही. आताच शेतकऱ्यांच्या एका बैलाचा पाय मोडलेला आहे आणि या भागामध्ये पाणी साचलेलं राहतो, कारण हे पुलं पूल जो आहे ते बघून घ्या, ते एका फरसासारखं पूल आहे आणि बाराही महिने ते शेतकरी ओरडत राहतात, सांगत राहतात मुंडले साहेब काय समस्या आहे, कसं करायचं. तर आम्ही एकदा वडोदा हायवे नॅशनल रोड रोखलं होतं आणि समस्या निदर्शनास आणून दिली होती. इथे कॅनलच्या पाणी शेतकऱ्यांना आम्ही मिळवून दिलं. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की विकास हा विकास म्हणजे हा शहराचा विकास होत आहे. शहरामध्ये मोठे मोठे उड्डाण पूल बांधले बांधले जात आहेत, रामझुल्यासारखे पूल बांधले आहेत, मेट्रो मेट्रो धावत आहे आणि मेट्रो सर म्हणत आहे, परंतु नागपूरच्या शहराच्या हा भागामध्ये असलेला या शेतकऱ्यांचा हा जो विकास आहे हा विकास रस्त्याच्या माध्यमातून अडून बसलेला आहे आणि यांना आपला भाजीपाला धा धान्य नागपूरच्या बाजारपेठमध्ये ने नेता येत नाही, अशी ही शोकांतिका आहे. आणि मीडियाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी मी पण तुम्हाला या ठिकाणी आग्रह केला. मी या गावाला जेव्हा भेट देतो तेव्हा मला या गावचे प्र लोक मला प्रश्न विचारतात का साहेब तुम्ही सामाजिक कार्यकर्ता आमच्यासाठी काहीतरी करा. आम्ही त्यांना म्हणतो की तुमच्यासाठी आम्ही काहीतरी करतो, परंतु राजकीय जे नेते आहेत हे राजकीय नेते पुढे काही ते काम ढकलत नाही आणि न ढकलत नसल्यामुळे आता रेकुरवारी बाई म्हणते की नाही बा ते माझ्या अखत्यारीमध्ये येत नाही, ते सा टेकचंद सावरकर आमदाराकडे येतात. आम्ही टेकचंद सावरकर आमदाराकडे बी याचा एक व्हिडिओ पाठवलेला होता, त्यांनीसुद्धा म्हटलं होतं की नाही बा आम्ही तर करणारच आहोत मुंडले साहेब, हे तुम्ही आमची बदनामी कशाला करता तुम्ही. आम्ही म्हटलं तुमची बदनामी करत नाही, तुम्हाला आमच्या तुमच्या निदर्शनामध्ये आम्ही तुम्हाला दा दाखवून देतो. आणि तुम्ही ज्या भागामध्ये दहा बावनकुळे वीस वर्षापासून या भागामध्ये आमदार मंत्री हॅवीपेट मंत्री राहिलेले आहेत, तिथे विद्युतचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. आणि या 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 इथे वीज जे आहे तांबा जो होता पहिले याच्यामध्ये ट्रान्सफॉर्ममध्ये तो तांबा काढून त्याने त्या ठिकाणी ॲल्युमिनियम काढलं, त्याच्यामुळे लाईन कितीतरी वेळा खंडित होत असतो, ट्रीप होत असतो. आणि हे शेतकरी कसे झोपतात रात्री, रोडाचा तर प्रश्न आहेच आहे, पण लाईनचा विद्युतचा सुद्धा प्रश्न या भागामध्ये निर्माण झालेला आहे. आमचं म्हणणं असं आहे की उत्थान ग्रामीण भागाचं उत्थान करण्यासाठी आम्ही जीवापाड मेहनत करत असतो आणि ग्रामीण भागाचं जे मु शेतकरी आहेत हे फार म्हणजे दयनीय अवस्थेमध्ये आहेत. आणि या कंटाळापायी काही लोकांना अर्ध्या अधिक लोकांना या शेतकऱ्या विकून नागपूरमध्ये पळून गेलेले आहेत, कारण की त्यांना शेती परवडत नाही, रस्त्यामुळे परवडत नाही, विजेमुळे परवडत नाही, महागाईमुळे बी बियाण्यामुळे परवडत नाही आणि कुठे दवाखान्यात आता त्यांना न्यायचे आहे त्याला दवाखान्यात नेता येत नाही, कुणाची मयत झाली गावामध्ये तर त्याला त्या मशान घाटावर मयत आणता येत नाही. म्हणजे अशी ही दुर्दशा आपल्यासमोर पर दिसत आहे. आणि शाळेतल्या मुलाचीच अवस्था फारच ग खराब आहे या या ठिकाणी. आणि अशी अवस्था आणि किती व्यथा मांडावा आणि किती वेळ मांडत मांडत राहावा. गेल्या पंचवीस वर्षापासून सतत मी काम करतो आहे आणि सतत लोकांमध्ये जातो आहे. आता निवडणुका तर मी लढल्या नाही, निवडणुका तर बाकीचे लोक लढतात. आपल्या गरिबी शेतकऱ्याच्या परिस्थितीमुळे आम्ही काही त्या आमदारकीच्या पदावर जाऊ शकत नाही.
तुम्ही सामाजिक कार्यकर्ते या नात्याने या गावाच्या मदतीकरता तुम्ही काय करणार आहात? पुढ पुढचं पाऊल तुमचं काय काय आहे?
माझ्या माझ्या माझं पाऊल हेच आहे की या ग्रामीण भागाची उत्थान करण्यासाठी याची दशा आणि दिशाच बदलवायची आहे. आमचं तर म्हणणं आहे त्या ग्रामीण भागाच्या लोकांना का आपल्याला जर आपली दि दशा बदलवायची असेल तर आपल्याला दिशा बदलवाच लागेल आणि आम्ही आता ते बदलवलेली आहे. आता तुम्हाला आम्ही पाडून श्यामबाबू बर्वेला आम्ही आणलेला आहे. आता आमच्या त्याच्या घरावर सुद्धा आमचा मोर्चा राहील. हायवे नॅशनल रोखण्याचा आम्ही आमच्या या इथल्या शेतकऱ्यांनी मन की बनवलेलं आहे आणि आणि आम्ही हा वडोदा कुई हाय रोडसुद्धा आम्ही आता गेल्या पंधरा दिवसामध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आणि या गा गावीन ग्रामीण भागाची जे दुर्दशा आहे ही शासनाच्या निदर्शनास आणून द्यायची आहे. आम्हाला विकास कुठे आहे हे हे शासनाला विचारायचे आहे. विकास म्हणजे काय होतो याचा याचा आम्हाला उत्तर पाहिजे आहे शासनाकडून. आणि आमचं म्हणणं आहे की या आमदार खासदार लोकांना, गडकरी साहेबांना, श्याम बर्वेला, जिल्हा परिषद सदस्य कुरवाडे मॅडमना, पंचायत समितीचे उपसभापती दिलीप वंजारींना, यांना टेकचंद सावरकर आमदार आहेत त्यांना सुद्धा आमचं म्हणणं आहे की हे विकास तुम्ही या तर तुम्ही डीपपर्यंत येता का? तुम्ही एकदा नेऊन आले की वरच्यावर चालले जाता, तुमचे बंगले मुंबईला नागपूरला होतात आणि मग या खे या खेड्यातलं काय आहे? तुम्ही एकदा खेड्यामध्ये तर या, आणि ते फिरूनही पाहत नाही आणि फिरून पाहत नसल्यामुळे ही अवस्था फार आहे. आणि हे नान्हा मांगली नागपूर जिल्ह्याच्या टोकावरलं शेवटचं गाव आहे, कामठी विधानसभा क्षेत्रात शेवट शेवटचं गाव आहे आणि उत्पन्नाचं गाव आहे. हे हे गाव म्हणजे चांगलं गाव आहे पिका प फसलमध्ये आणि याच्या शेतकऱ्यांना शेती करता येत नाही आणि ते शेती विकून तो पडून जातो आणि म्हैत आणता येत नाही, म्हैत जडत नाही या गावामध्ये. म्हणजे अशी काय काय असं काय अवस्था अवस्था निर्माण झालेली आहे.
आपण मांगली या गावामध्ये आहोत. मा मांगली नांदा हे गाव आहे. नॅशनल हायवे नागपूर ते भंडारा या नॅशनल हायवेवरून पश्चिमेस आठ किलोमीटर अंतरावरती आहे. ते या गावात आपण आलो आहोत आणि आपण बघतो आहोत की या गावात अनेक समस्या आहेत. या गावात सातशे एकर शेती आहे, परंतु त्या शेतीवर जाण्याकरता जो रस्ता आहे तर त्याच्यावरती पूल नाही आहे. त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये तो त्या पुलावरती पाणी जमा होते. त्या पाणी जमा झाल्यामुळे या लोकांना इथं शेती करता येत नाही, शेतीवर जाता येत नाही. त्यासोबतच एक महत्त्वाची समस्या म्हणजे की एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास या गावात त्याला स्मशानभूमीवर नेता येत नाही आणि त्यांना अंत्यसंस्कार करता येत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. तर या समस्येकरता यांनी अनेकदा येथील जे आमदार आहेत टेकचंदजी सावरकर, त्यांचं म्हणणं आहे की ते त्यांनी एकदाही इथं येऊन बघितलं नाही. आणि या भागाचे खासदार होते तुमानेजी, तर त्यांचं तर काही अजिबात लक्षच नाही असा या लोकांचा आरोप आहे. आणि दुसरी गोष्ट आली, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे लोकप्रतिनिधी आहेत तर ते तेही काही या समस्येकडे लक्ष देत नाही. त्याच्यामुळे यांचं एकदम मरणं होत आहे, यांना शेती करता येत नाही. जे एकमेव साधन आहे पोट भरण्याचा, तेही यांना करता येत नाही. आता नुकतंच काल परवा या पावसामुळे या श रस्त्यावरती पाणी जमा झालं आणि या पाणी जमा झाल्यावर तिथून ए एका शेतकऱ्याचा बैल जात असताना तो बैल जखमी होऊन त्याचा पाय मोडला त्या शेतकऱ्याचा. त्या शेतकऱ्याच्या वर पूर्वीच संकट, शेतकरी पूर्वी संकटात होता आणि तो पुन्हा संकटात आला आहे. अशा अनेक समस्या आहेत आणि या क्षेत्राकडे कोणीही लक्ष देत नाही. ई टी व्हीकरता मी मुख्य संपादक संतोष लांजेवार.